Saptshrungi गड नाशिक जिल्ह्यातील कळवण व दिंडोरी तालुक्याच्या सीमेवर असून नाशिक शहरापासून हे अंतर एकूण साठ किलोमीटर इतके आहे. येथे पोहोचण्यासाठी नाशिक कळवण रस्त्यावरील नांदुरी गावापासून घाट रस्त्याने गडाच्या पायथ्याशी यावे लागते. त्यासाठी नाशिक ते Saptshrungi गडाच्या पायथ्यापर्यंत एस टी बसेस उपलब्ध आहेत किंवा स्वतःच्या खाजगी वाहनाने यात्रा कालावधीव्यतिरिक्त वेळी पोहोचता येते. रोपवेच्या बाजूला प्रशस्त अशी कार पार्किंग सुविधा उपलब्ध आहे. Saptshrungi devi अनेक कुटुंबांचे आराध्य दैवत असलेले तीर्थक्षेत्र आहे. देवीचे अठराभुज सप्तशृंग रूप येथे पाहावयास मिळते. सप्तशृंग म्हणजे सात शिखरांची शृंखला. समुद्रसपाटीपासून याची उंची चार हजार पाचशे एकोणसत्तर फूट इतकी आहे. पौराणिक कथांनुसार महिषासुराचा वध केल्यानंतर देवीने विश्रांतीसाठी येथे वास्तव्य केले. देवीचे दर्शन घेण्यासाठी एका बाजूने चारशे बहात्तर पायऱ्या आहेत. परतीचा मार्ग दुसऱ्या बाजूने आहे. दोन हजार अठरापासून ट्रस्टमार्फत रोपवेची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. मी मात्र कुटुंबासहित रोपवेच्या मार्गाने जात आहे. रोपवेने येण्या जाण्यासाठी मोठ्यांसाठी तिकिटाचा दर एकशे वीस रुपये असून बारा वर्षाखालील मुलांसाठी तिकीट दर साठ रुपये आहे. Saptshrungi devi भागवत, दुर्गा सप्तशती या दोन्ही ग्रंथात उल्लेखलेल्या एकशे आठ पीठांपैकी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या साडेतीन पीठांपैकी ते आद्य शक्तिपीठ आहे. आद्य शक्तिपीठ या शब्दाचा अपभ्रंश होऊन अर्धे शक्तिपीठ झाले, परंतु हे मूळ शक्तिपीठ आहे. रोपवेच्या एंट्री पॉईंटलाच पूजा साहित्याची अनेक दुकाने आहेत. तसेच चहा नाश्त्यासाठीचे अनेक हॉटेलही उपलब्ध आहेत. या मंदिरात दरवर्षी शाकंभरी नवरात्रोत्सवही साजरा केला जातो. देवीसमोरची सजावट फळे व विविध भाज्यांनी केली जाते. दंडकारण्यात रामसीता वनवासात असताना देवीच्या दर्शनाला आल्याचे पौराणिक ग्रंथात उल्लेख सापडतात. सुरतेची लूट केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज Saptshrungi देवीच्या दर्शनाला आल्याचा संदर्भ बखरींमध्ये नोंदवलेला आढळतो. गडावर चैत्रोत्सव सुरू झाला की खानदेशातील लाखो भाविक अनवाणी इथपर्यंत पदयात्रा करत असतात. गडाच्या पायथ्यापासून मंदिराच्या सभामंडपापर्यंत रोपवेची सुविधा उपलब्ध आहे.
अठरा भुजा असलेल्या या जगदंबा देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक येत असतात. चैत्र महिन्यात चैत्र पौर्णिमेपर्यंत व नवरात्र उत्सवातही येथे मोठी यात्रा भरवली जाते. पर्वताच्या शिखरावर चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या मध्यरात्री दरेगावचे गवळी पाटील कीर्तिध्वज फडकवतात. तसेच देवीच्या पूजेचा मान देशमुख परिवाराकडे आहे. अखेर रोपवेने आपण सभामंडपाजवळ पोचलेलो आहोत. सभामंडपात पोहोचताच आपल्याला समोरच मार्कंडेय पर्वत दिसू लागतो. देवीची मूर्ती स्वयंभू असून गाभाऱ्याला शक्तिद्वार, सूर्यद्वार आणि चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहेत. या तीनही दरवाजातून देवीचे दर्शन घडते. गडाच्या संपूर्ण परिसरात माकडांच्या वस्ती असून सभामंडपातही ते फिरताना दिसून येत असतात. देवीची मूर्ती नऊ फूट उंचीची असून ही मूर्ती शेंदुराने लिंपली आहे. येथे देवी सप्तशृंगीने प्रत्येक हातामध्ये वेगवेगळी आयुधे धारण केलेली आहेत. देवीला अकरा वार पैठणी, शालू प्रकारातील साडी व चोळीतील तीन वार खण हे वस्त्रे परिधान केली जातात. डोक्यावर सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ, गळ्यात मंगळसूत्र आणि पुतळ्याचे गाठले आहे. कमरपट्टा, पायात तोडे असे अलंकार देवीच्या अंगावर. अखेर अर्ध्या तासाच्या रांगेतील प्रतीक्षेनंतर देवीचे दर्शन झाले.
देवी सप्तशृंगा अंबा गौतमी गंगा.
पूजाविधी पार पडल्यानंतर मंदिरातील देवीची आरती ही त्यावेळी योगायोगाने सुरू झाली होती. Saptshrungi देवीची मनोभावे आराधना करून त्यानंतर परतीच्या वाटेने निघालो.
ह्यावर्षी चैत्र पौर्णिमेच्या यात्रेत Saptshrungi गडावर खूपच गर्दी होती. तेव्हाची गर्दीचे दृश्य आपण बघत आहात. बाहेर गावाहून येणाऱ्या भाविकांसाठी ट्रस्टने भव्य भक्तनिवास बांधलेले आहे. संस्थानतर्फे केवळ वीस रुपये देणगीत भोजनाची सकाळी अकरा ते अडीच व रात्री सात ते साडेनऊ या वेळेत व्यवस्था केलेली आहे. सतीचा कडा, शिवतीर्थ, मार्कंडेय पर्वत व मार्कंडेय पर्वतावरील मंदिर हे इतर ऐतिहासिक महत्त्वाचे असे प्रेक्षणीय स्थळे आहेत. धन्यवाद मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.